नमस्कार मित्रांनो, स्कूल मॅपिंग ॲप आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करावयाचे आहे आणि हे इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचं लोकेशन आणि शाळेशी संबंधित सहा फोटो आपल्याला अपलोड करावयाचे आहेत. या व्हिडिओमध्ये आपण हे ॲप इन्स्टॉल करून कशाप्रकारे ही माहिती अपडेट करायची याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर सदरचं ॲप हे गुगल प्ले स्टोअरला नाही, तर आपल्याला प्रशासनामार्फत ह्या ॲपची ए पी के फाईल दिलेली आहे. ही ए पी के फाईल अशा प्रकारे दिसते, ती इन्स्टॉल करा आणि त्यावरती क्लिक करा. ती डाउनलोड करून क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक मेसेज येईल की for your security your phone currently isn't allowed to install unknown apps from the source, you can change this in setting. म्हणजे आपल्या सुरक्षिततेसाठी आपल्या फोनमध्ये जे बाह्य प्ले स्टोअर व्यतिरिक्त व्यतिरिक्त येणारे ॲप इन्स्टॉल होत नाहीत, तर हे ॲप इन्स्टॉल करण्यासाठी सेटिंगवर क्लिक करा. सेटिंगवर क्लिक केल्यानंतर अलो फ्रॉम this source म्हणजे माय फाईलच्या सोर्समधून आपल्याला हे अलो करायचं आहे. अलो केल्यानंतर आपल्याला इन्स्टॉलचं ऑप्शन ओपन होईल. त्यानंतर हे ॲप इन्स्टॉल करण्यासाठी इन्स्टॉलवरती क्लिक करा. आपल्याला इन्स्टॉलिंगचा मेसेज थोडा वेळ दिसेल आणि थोड्या वेळानं ॲप not installed असा पुन्हा एकदा मेसेज दिसेल. डन करा. पुन्हा एकदा आपण सदरचं ॲप आहे तो इन्स्टॉल करायचा प्रयत्न जरी केला तरी ते ॲप आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल होत नाही. त्यानंतर आपल्याला दुसरं एक सेटिंग करावं लागतं आहे. यासाठी आपण आपल्या फोनमधील जे प्ले स्टोअर असेल ते प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर उजव्या कोपऱ्यातील आयकॉनला क्लिक करा. त्यानंतर प्ले प्रोटेक्टला क्लिक करा. त्यानंतर वरती जे सेटिंगचं चिन्ह दिसते त्या सेटिंगच्या चिन्हाला क्लिक करा आणि इथं आपण बघू शकता हे जे दोन ऑप्शन होते ते ऑप्शन ऑन होते, ते आपल्याला ऑफ करावयाचे आहेत. हे ऑफ करण्यासाठी त्यावरती क्लिक करा. हे दोन्ही ऑप्शन ऑफ होतील. हे ऑफ केलेले ऑप्शन आपल्याला हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर पुन्हा ऑन करायचे आहेत, कारण हे आपल्या फोनच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं ऑन असणं खूप आवश्यक आहे. आता यासाठी पुन्हा एकदा त्या ए पी के फाईलवर क्लिक करा आणि इन्स्टॉलवरती क्लिक करा. इन्स्टॉल, आता ॲप इन्स्टॉल्डचा मेसेज येईल, ते आपल्याला इथं ओपन करता येते. ओपनवरती क्लिक करा. ॲप ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये ज्या ज्या परवानगी मागितल्या जातील त्यांना आपल्याला अलो करायचं आहे. त्या परवानगी त्या ॲपसाठी द्यायची आहे, त्याशिवाय हे ॲप आपल्या फोनमध्ये काम करणार नाही. आता या ठिकाणी ॲपला परवानगी दिल्यानंतर पुन्हा बॅक गेल्यावर आपल्याला लोकेशनचं अलो करायचं आहे, त्यानंतर फोटो व्हिडिओसाठी अलो करायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती अलो केल्यानंतर आपण पुढे अशा प्रकारे ॲप ओपन होईल. आता इथं ॲप ओपन झाल्यानंतर आपल्याला पहिल्या बॉक्समध्ये जो आपला मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकून लॉग इन यावरती क्लिक करायचा आहे.
लॉग इन केल्यानंतर आपल्या फोनवर एक ओ टी पी येईल. हा ओ टी पी त्या खालील बॉक्समध्ये भरायचा आहे आणि त्यानंतर आपलं शाळेचं लॉग इन पूर्ण होईल. बऱ्याचदा लॉग इन होण्यासाठी वेळ लागत आहे, तर आपण थोडा प्रयत्न केल्यानंतर हे लॉग इन होईल. लॉग आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. यामध्ये डॅशबोर्डमध्ये आपल्याला महा स्कूल मॅपिंग, सेंड मेसेज आणि हेल्प अशा तीन वेगवेगळ्या टॅब दिसेल. त्यातील महा स्कूल मॅपिंग ह्या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर संपूर्ण माहिती येईल शाळेची. त्यामध्ये मुख्याध्यापकाचे नाव, शाळेचे नाव, तालुक्याचे नाव, मोबाईल नंबर इत्यादी सगळी माहिती येईल. त्यानंतर आपल्याला आपलं जे लोकेशन आहे ते सॅटेलाईट व्ह्यूमध्ये लोकेशन सेट करायचे. त्यासाठी गेट लोकेशनवर क्लिक करा. गेट लोकेशनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली त्याच्या खाली जे आपलं लोकेशन आहे ते लोकेशन दिसून येईल. या ठिकाणी आपल्याला अक्षांश आणि रेखांश आणि ॲक्युरेसी असे तीन कॉलम आणि तारीख असे चार कॉलम दिसतात आहेत. तर तो तिसरा कॉलम आहे ती ॲक्युरेसी सहा पॉईंट बारा ही द आहे, ती दहापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी आपल्याला सहा फोटो अपलोड करायचे आहेत. या सहा फोटोमधला पहिला जो फोटो आहे तो स्कूलच्या समोरील, शाळेच्या समोरील बाजूचा असला पाहिजे, ज्यामध्ये शाळेचं नाव येईल अशा प्रकारचा. नंतर दुसरा फोटो हा संपूर्ण शाळेचा एरिया दिसेल अशा प्रकारचा असावा. तिसरा फोटो हा किचन शेडचा, चौथा पिण्याच्या पाण्याची सुविधा, पाचवा मुलांचे टॉयलेट आणि सहावा मुलींचा टॉयलेट. पाच आणि सहा हे ऑप्शनल आहेत आणि हे सर्व फोटो आडव्या फोन करून लँडस्केपमध्ये घ्यायचे आहेत. आणि ही संपूर्ण माहिती घेऊन झाल्यानंतर आपल्याला खाली सेव्ह या बटनावर टॅप करायचं आहे. माहिती सेव्ह केल्यानंतर बॅक या आणि सेंड मॅसेंजरवर क्लिक करा. सेंड मॅसेंजरवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं नवीन पेज ओपन होईल. यामध्ये जो हा बाण दिसतोय मॅसेज सेंड करण्याचा, त्या मॅसेज सेंड करण्याच्या बाणावर क्लिक करा आणि त्यानंतर थोड्या वेळाने आपला मॅसेज सेंड झाल्याचा सक्सेसफुली मॅसेज येईल. सध्या मॅसेज सेंड होण्यामध्ये प्रॉब्लेम होत आहे, त्यामुळं प्रयत्न केल्यानंतर आपला हा सगळा जो डाटा आहे तो सेव्ह होईल. धन्यवाद.